पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बोलावं पांडुरंगाची. मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरं.
माझ्या पांडुरंगाला मी मटण खाल्लेलं चालतं, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. माळ घालत नाही त्यामुळं कधी कधी खाते असंही त्या म्हणाल्या. आम्ही आमच्या पैशानं मटण खातो, आम्ही कुणाचे मिंदे नाही असंही त्या म्हणाल्या. रोहित पवार यांना सारख्या नोटीस येतात, पण आमचा रोहित घाबरत नाही असंही सुळे म्हणाल्या. शनिवारी दिंडोरीच्या खेडगावमध्ये महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण झालं. या कार्यक्रमात सुप्रिया सुळे बोलत होत्या. तर सुप्रिया सुळे यांच्या या विधानाकडे पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लक्ष वेधत असता याचे उत्तर मी देणार नाही, वारकरीच देतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
एक आणखी प्रश्न आहे. एक शहराचा पाडापाडी जी सुरू आहे.
मटण खाल्लेलं चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
हा,
माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय, बाकीच्यांना काय प्रॉब्लेम?
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर Maharashtra तले तमाम वारकरी देतील.
शहरामध्ये.